नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी आहे. शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हा माझ्या मागे पाहताय हा सगळा केशर आंबा आहे. आपण एक वर्षाचा जो काय आंबा होता तो 2 वर्षाचा बनवण्यासाठी, 2 वर्षाला आपण विक्रीला काढण्यासाठी तो रिबॅगिंग केला. त्यावेळेचा देखील व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, नसेल पाहिला तर आमच्या यूट्यूब चॅनलवरती तो व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता कशा पद्धतीने आंबा रिबॅगिंग झालेला आहे हे तुम्हाला पाहायला मिळेल. आणि तोच आंबा आता वाढीला लागलेला आहे, फूट टाकायला लागलेला आहे, पालवी काढायला लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने जोमदार पालवी काढलेली आहे, पानं वगैरे कशा पद्धतीने आहेत. थंडीचा सीझन आहे, आपण हा व्हिडिओ शूट करत आहोत 11 जानेवारी 2025 या रोजी. आणि या ठिकाणी मलकापूर या परिसरामध्ये थोडंसं थंडी चं प्रमाण जास्त असल्यामुळे फूट कुठेतरी क्वचितच दिसत आहे, पण जशी हीट वाढेल तशी फुटवा टाकायला सुरुवात होईल किंवा फूट निघायला सुरुवात होईल. आता जी काही फूट आलेली आहे ती देखील एकदम जोमदार आहे. तुम्ही पाहू शकताय कशा पद्धतीने फूट आलेली आहे, त्याचं साईज वगैरे पानांची कशी आलेली आहे आणि नवीन फूट जी काय आहे ती एकदम सुदृढ आणि निरोगी अशा पद्धतीची ही फूट आहे. आणि अशा पद्धतीचाच हा आंबा आपण पावसाळ्यापर्यंत जवळ आसपास 5 फूट 5.5 फूट पर्यंत आणून मग त्याची आपण विक्री करणार आहोत. अशा पद्धतीचा हा आंबा आपल्या नर्सरीमध्ये 50,000च ह्यावेळेस आहे. तुम्ही मागे देखील पाहू शकताय, मागे आपल्या 3 प्लॉट आहेत, वरचा एक, खाली एक आणि त्याच्या मागे एक, आणि त्याच्या पलीकडच्या साईडला देखील आपण भरलेला आहे. तर अशा पद्धतीने हा पूर्ण प्लॉट तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपण व्यवस्थित भरून लावलेला आहे. त्याच्या खताच्या फवारण्या, ड्रेंचिंग म्हणजे आळवणी हे आता कंटिन्यू चालू आहे. त्याला खत पाणी नियोजन व्यवस्थितरित्या शेड्यूल प्रमाणे जात आहे. आणि अशा पद्धतीने हा आंबा आपल्याकडे जून 2025 मध्ये विक्रीसाठी येणार आहे. तर हा आंबा आता कशा पद्धतीने झालेला आहे हे तुम्ही पाहतच आहात. आपण हा पूर्णपणे हाईट वाढून आल्यानंतर तो जवळ आसपास 5 फूट 6 फूट झाल्यानंतर देखील आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हा आंबा दाखवणारच आहोत, तुम्हाला हा बघायला मिळणारच आहे. ज्यांना कोणाला यंदा केशर आंब्याची लागवड करायची आहे त्यांनी अवश्य एकदा शैलेश नर्सरीला भेट द्या, तुम्हाला हा आंबा आपल्या प्लॉटवरती पाहायला मिळेल. तशाच पद्धतीने येणं शक्य नसेल, खाली इथं आम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एकदा कॉल करा आणि पूर्ण माहिती घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की महाराष्ट्रामध्ये अशी क्वांटिटीमध्ये रोपं कोण बनवतं आणि कुठे मिळतात आणि चांगल्या दर्जाची रोपं, निरोगी अशी रोपं कुठे मिळतात हे त्यांना देखील समजण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि आमच्या यूट्यूबच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपली नर्सरी ही एकूण 35 एकरमध्ये विस्तारित असून 1983 सालापासून या क्षेत्रात काम करत आहे. गेली 42 वर्षाचा नर्सरीला अनुभव आहे. आणि तशाच पद्धतीने आपली नर्सरी ही प्रामुख्याने बघायला गेलं तर महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त नर्सरी आहे. त्याच्यामुळे अनुदानासाठी वगैरे लागणारी जी काही बिलं आहेत ती बिलं आपली चालतात. पिवळी पावती जी लागते ती आपली अनुदानासाठी चालते. आणि सरकारने खूप चांगला निर्णय घेतला आहे की 2 वर्षाच्या आंब्याच्या रोपांना देखील अनुदान सरकार देत आहे. तर ही 2 वर्षाची आंब्याची रोपं, केशर आंब्याची रोपं आपल्याकडे आता जून महिन्यामध्ये मिळणार आहेत तुम्हाला. एकदम हाईट वगैरे व्यवस्थित, एकदम सेटल अशी रोपं तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. विक्रीसाठी आपण जून महिन्यामध्ये काढणार आहोत आणि ज्यांना कोणाला हवं आहे त्यांनी नक्की एकदा व्हिजिट करा. Shailesh Nursery, मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. धन्यवाद.